मान होती आपली अशी लिहित होतो मी काहीतरी, लय घाण वास आला हो. तुमच्या घरी जर कोणी असेल असं व्यसनाधीन बनलेलं, बापा तुमची तर लयच कमाल आहे सहन करण्याची. मग मी खालची मान वर घातली, पाहिलं तर बापा त्याचे डोळे असे गर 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 गर, कोणती एकची दोनची तीनची मोटर लावली होती काय माहित डोळ्यांमध्ये त्याच्या, गर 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 फिरवलं, लालच्या लाल डोळे त्याचे. मी म्हटलं बापा कोणत्या ग्रहावरून आलं हे? आणि मला म्हणे वंदा मी भंतीजी त्याला बसता येईना, आणि फाटकी नोट काढली दहाची एक मला देत होत. मी म्हटलं बापा तुला ठेव ही नोट, आशीर्वाद देतो तुझ्याकडे न बघता तू जाय बापू खाली. म्हणजे काय झालं म्हणे भंतेजी. मी म्हटलं बाबा तुला प्रवचन देऊ की काय मी आता एकट्याला इथे? तर असे बघा आहे बघा, फार वाईट वाटते बघा काही काही ठिकाणी भगवान बुद्धाचा अपमान करणं आहे. जे लोक दारू पित असतील बौद्ध म्हणून घेतो म्हणून घेणारे लोक जर दारू पित असतील त्यांच्या एवढं अभागी, त्यांच्या एवढं मूर्ख, त्यांच्या एवढं अज्ञानी या जगात दुसरं कोणी नाही, तुम्हाला सांगतो. आणि मी नेहमी सांगत असतो, अपमान कुणाचा होतो माहिती आहे तुम्हाला? पुतळ्याचा अपमान अपमान नसतो, मी तर मानत नाही. पुतळ्याचा अपमान, सिमेंटचा कोण अपमान करत असेल तर तो खरा अपमान नाही आहे. जे लोक आम्ही आमच्या ढमक्या महापुरुषाचे अनुयायी आहोत असं म्हणतात आणि त्यांच्या सांगितलेल्या मार्गाच्या उलट वागत असतील तर खरा अपमान जर कोणता असेल तर तो तोच अपमान आहे. जय भीम म्हणणं तर कोणालाही जमेल हो. आता निवडणुकीत आम्ही पाहिलं, मतासाठी लोक मोठमोठ्यानं स्टेजवरून जय भीम म्हणत होते, पंचरंगी पट्टा गळ्यात अडकून घेत होते. तुमचं दर्यापुरे सुटलं नसेल त्याच्यामधून, नाही का? सुटते का? काय तर ढेकळाचं सुटते. आपल्यात असे नग असतात काही काही, साहेबाला बोलवतो म्हणतात, साहेब देतात म्हणतात काहीतरी, तुमच्याकडे देत असतील काय सांगा, तुम्ही घेत असाल की नाही माहित नाही, पण काही काही ठिकाणी घेतात आणि ते येतात आणि निळी लावून घेते तेवढ्या पुरती पंचरंगी पट्टा घालते गळ्यात, निळा पट्टा घालते, त्याच्यावर जय भीम लिहिलेलं, अशोक चक्र असलेलं, स्वार्थासाठी जय भीम म्हणते आणि नंतर आपल्या विरोधात काम करते. बघा तुमच्या माहितीसाठी बाबासाहेब म्हणाले तुम्ही जागृतीचा विस्तव कधीही विझू देता कामा नये. वामनदादा म्हणाले जाग असाव हे भीमाचं पिल्लू जाग असाव, पुढारताना कधी कुणाच्या मागे नसाव. पुढारताना म्हणजे काम करताना, पुढारताना कधी कुणाच्या मागे मागे नसाव, जाग असाव हे भीमाचं पिल्लू जाग असाव. जाग म्हणजे म्हणजे रात्रीला जागेची गोष्ट नव्हती त्याच्यामध्ये सांगितलेली, नाही तर मोबाईल पुढे ठेवून रात्रभर जागायला सांगितलं बाबासाहेबांनी. डोळे खराब होईपर्यंत त्या मोबाईल मधून डोकं काढायचंच नाही, ते टीव्ही तर बंद करायचंच नाही. सकाळी पाहता पाहता ते व्हिडिओ एडिट करत होतो, युट्यूबवर पाहिलं, एक फेसबुक होतं का काय युट्यूब होतं, त्याच्यावर एक व्हिडिओ आला, रात्रीच्या दीड वाजता एक बारीक मुलगा आणि त्याचा बाप थंडीत अंगावर घेऊन टीव्ही पाहू लागले, सिरियल कोणतं ते. रात्रीचे दीड वाजले, हे अज्ञानी जागा आहे आणि त्या एवढीच्या लेकराला घेऊनच जाणार, ते पोरग टकमक टकमक पाहायला. तर बाप ऐसा बेटा होणारच ना बाप्पा, होणार नाही. बाप जर तंबाखू खाणार असेल तर पोरग नाही तंबाखू खाणार निघलं तर आपलं नाव बदलून ठेवा. तुम्हाला सांग, भलेही लहानपणी नाही खाणार तर लहानपणी कसं खाईल बापा, तुम्हाला घाबरते ना लेकरू. बापाची कंबर झुकली की मग ते तोंडात टाकून येते आणि मग बाप मुखात पाहते आणि मम्मी मुखच पाहते आणि सोयरी तिला म्हणते महा पोरगा सारखा कोणाचाच पोरगा नाही म्हणते. आणि दारू पिऊन कुठे लोटते ते, तंबाखू खाते, मारा माऱ्या करते, नको नको ते काम करते आणि यांना विकायचं असते लवकरात लवकर. यांना वाटते बा सुनबाई आल्यावर सुधरेल. लय मायबाप असाच विचार करतात बाप, म्हणजे बा लग्न लावून दिलं म्हणजे सुधरेल म्हणते. आणि ज्यांच्या ज्यांच्या पोरांचे लग्न झाले विचाराबरोबर स्वतःला सुधरले की बिघडले म्हणून मी रोज सांगू लागलो, सहाच महिन्यात कोणता डोस भेटते, कोणती गोळी भेटते ना काय भेटते काय माहित बापा. अगोदर म्हणते मम्मी लय चांगली आहे म्हणते माझी, पप्पा लय चांगले म्हणते माझ्या पप्पा मम्मी सारखा स्वयंपाक तर कोणीच करत नाही म्हणते. आणि सहा महिने वर्षभर झाले की मम्मीला म्हणते तू काय मम्मी स्वयंपाक बरोबर करत नाही, बायको कशी करते म्हणते बघ म्हणते स्वयंपाक. तुमच्याकडे नसेल असं बापा मग सांगता येत नाही काही. हे लय अवघड गणित आहे, अवघड जात हे दुःख नाही करत. आणि त्यामुळे घराघरात दुःख आहे. म्हणून बुद्धाची गरज आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. म्हणून आडातच नसेल तर पोहऱ्यात येत नाही. म्हणून धुंदीत जीवन जगू नका की आमच्याकडे पैसे आहे, आमचा पोरगा शिकलेला आहे, आमची पोरगी शिकलेली आहे, डिग्र्या घेतल्या, इंजिनिअरिंग केलंय, काय काय केलंय, डॉक्टर बनले वगैरे वगैरे. ते झालं अकॅडमिक शिक्षण पैसे कमवण्यासाठी. पण आई वडिलांशी कसं वागावं, बहीण भावाशी कसं वागावं, समाजाशी कसं वागावं, महापुरुषांचा विचार कसा आत्मसात करावा, त्याची पेरणी समाजामध्ये कशी करावी, हे शिकण्यासाठी मायबापाकडे चांगले विचार असावे लागतात. मायबापांकडे चांगले विचार असतील तर लेकरं शिकतील, पण मायबापांकडे चांगले विचार नसतील तर लेकरांकडे येतील का? आणि म्हणून आज घराघरामध्ये आपण पाहतोय बघा, फार लोक परेशान आहेत, एकदम भयंकर परेशान आहे. फार बोटावर मोजण्या एवढे लोक मायबाप आहेत की जे समाधानी आहेत. बोटावर मोजण्या एवढे मायबाप असतील की जे समाधानी असतील, पण ninety nine point ninety nine percent मायबाप असे आहेत, मी तुम्हाला अधिकाराने सांगतो, म्हणजे हक्काने विश्वासाने सांगतो की जे प्रचंड परेशान आहे. अश्रू येतात डोळ्यामध्ये जेव्हा पोरीचं पोराचं काहीतरी सांगतात ना, प्रचंड कोणाकडे सांगू शकत नाहीत. बापा झाकली मोठा आहे, मी आता सांगितलं सोयरीकीचा बायोडाटा तयार करते, लय भारीच्या भारी, गव्हाळ वर्ण आहे म्हणते, गोरा वर्ण, नाक सरळ आहे म्हणते बापा, स्वभाव लय शीलवान आहे म्हणते, लय सदाचारी आहे म्हणते, आणि हकीकत लय डेंजर असते. तुमच्या पोराची पोरीची नाही म्हणत बाप्पा, कोणा कोणाच्या पोरा पोरीची असेल तर हे कोणाला बायोडाटा फसवेगिरीचा दाखवणं वेगळं आणि हकीकत मध्ये आपली मुलं मुली कशी आहेत हे असणं हे वेगळं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, बुद्धाने माणसं जोडायला शिकवली, एकमेकांच्या बद्दलचं प्रेम शिकवलं, आपुलकी शिकवली, सदाचार शिकवला, शील शिकवलं, ध्यान शिकवलं, व्यवहारिकता पण शिकवली आणि अध्यात्म पण शिकवलं, समतेचा विचार शिकवला भगवान बुद्धाने, स्वातंत्र्याचा विचार शिकवला. समतेचा विचार शिकवत असताना भगवान बुद्धाने चातुर्वर्ण्य व्यवस्था मोडीत काढली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, भगवान बुद्ध म्हणाले माझा धम्म महासागरासारखा आहे, महासमुद्रासारखा आहे. भिक्खू असो, भिक्खुणी असो, उपासक असो, उपासिका असो, कोणत्याही वर्णातून जातीतून जरी आली तरी इकडे आल्यानंतर ती जात पोटजात काही राहणार नाही. आपल्याला बाबासाहेबांनी धम्म दिला, पण अडुसष्ट वर्षानंतर सोयरिकीच्या वेळेस विचारते तुम्ही आमचे पाहुणे वाटा म्हणून. कोणती पोरगी कोणी दाखवली, पोरगा दाखवला तर पाहुणे आहे का म्हणते, आपले सोयरी आहे का म्हणते, चेक करा म्हणते. त्यातल्या त्यात लाडवण आहे का म्हणते पहा म्हणते, आंदोलन आहे का म्हणते चेक करा म्हणते, बावणे आहे का ते चेक करा म्हणते, अजून कोण कोणते काय माहीत बाप्पा तुम्हालाच माहीत. मला ती एक दिवस विचारलं म्हणते जी तुम्ही कोण व्हा म्हणे. मी म्हटलं बापा दिसेना का तुम्हाला कोण व्हाय ते? नाही म्हणे ते तर आम्हाला माहीत, आम्ही तुमचे फॉलोअर आहे म्हणे, तुमचं काय काय प्रवचन ऐकतो, हे काय काय जे असेल ते, पण तुम्ही कोणीकडचे व्हा म्हणे. मी म्हटलं मी कोणीकडचा, तर भगवान बुद्धाने सांगितलं घरदार सोडलं तर भिक्षू सगळ्यांचाच आहे बा. तसं नाही म्हणे म्हणते जी तुम्ही कुठले? मी म्हटलं कशासाठी विचारता? नाही म्हणे आम्ही आमच्या ढमक्या ढमक्या ठिकाणचे आहोत, आम्ही सोमस आहे म्हणे, तर तुम्ही कोण आहात म्हणे. मी म्हटलं बा, आणि त्याच्या पूर्वी मला म्हणते बाबासाहेब सोमस होते म्हणते म्हणते जी आम्ही सोमस आहे. मी त्याच्याकडे पाहतच राहिलो. मी म्हटलं वाया गेलं की काय धर्मांतर, अशा लोकांकडे पाहिल्यावर वाटते तुमच्यात असं कोणी नसावं म्हणजे झालं, नाही तर नुसतं पायात पडायचं बुद्धाच्या भगवंताच्या बाबासाहेबाच्या, आणि पोट जात तशीच ठेवायची. भगवंताने काय शिकवलं सांगते कोण घेऊन? समता शिकवली म्हणते. आणि पोरीची पोराची सोयरी करताना विचारते तुमचे पाहुणे कुठं कुठं आहेत म्हणते, अमरावतीचे आहे का तुम्ही अकोल्याचे आहे का मराठवाड्याचे आहे का तिकडचे कोकणातले आहे का खानदेशातले आहे? तिकडच्यांची इकडं चालत नाही आणि इकडच्यांची तिकडं चालत नाही. फार क्वचित लव्ह मॅरेज होत असेल तर मग काय तर ढेकळाची पोट जात, कशाचा मम्मीचा विचार आणि पप्पाचा विचार गेले म्हणते तुम्ही तिकडं जा म्हणते तिकडं, मला जे पटते तेच करतो म्हणते मी, माझ्या कोणत्या कोणत्या जातीची असो ती आणि तो आणि ते करते ना आजकाल होते बापा तसं होते का नाही. आणि मग त्यांना विचारलं ना, तुम्ही तर म्हणत होते आपल्या पाहुण्यातले आहेत का पहा म्हणून, आणि आता मग खालीच मान घालते पहा. तर भगवंतानं त्या काळात शिकवलं आपल्याला, समता शिकवली भगवान बुद्धाने, बाबासाहेबांनी. म्हणून तर बुद्धाचा धम्म दिला, आपल्यामध्ये समता असली पाहिजे व्यवहारातही आणि अध्यात्मामध्ये सुद्धा समता शिकवली. म्हणून समुद्रासारखा, समुद्राला जशा सगळ्या नद्या मिळाल्यानंतर एक झाल्यानंतर त्या समुद्रातलं असं कोणी पाणी घेऊन म्हणू शकत नाही. हे जे पाणी आहे गोदावरीचं आहे, पैनगंगेचं आहे, कोणत्या कोणत्या नदीचं आहे, कोयनाचं आहे, असं म्हणू शकते का? म्हणू शकत नाही. भगवान म्हणाले माझा धम्म असाच आहे, जे कोणी माझ्या धम्मात येतील तिथे उच्च नीचता नाही आहे, तिथे गुणांना महत्व आहे, तिथे स्वभावाला महत्व आहे, तिथे आचरणाला महत्व आहे, सदाचाराला महत्व आहे. तिथे कोण उंच आहे का कमी ठेंगणा आहे, कोण काळा आहे का कोणी गोरा आहे, कोणाचं नाक सरळ आहे का वाकडा आहे, कोणी बैर आहे का कसा आहे काय, याला महत्व नाही आहे. म्हणून समतेचं तत्व शिकवलं भगवान बुद्धांनी. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. चातुर्वर्ण्य व्यवस्था भगवंताने मोडीत काढली, तुमच्या माहितीसाठी सांगतो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून विहारात येताना, काम करताना माझ्यापेक्षा कोणी श्रेष्ठ कनिष्ठ असा विचार असता कामा नये. म्हणून आपली माणसं समजून आपण प्रत्येकाशी व्यवहार केला पाहिजे. भगवंताने स्वातंत्र्य शिकवलं, स्वातंत्र्य बहाल केलं या जगाला. कोणतं स्वातंत्र्य बहाल केलं? कालाम सुत्त जर तुम्ही वाचलं, कालाम नावाचं सुत्त आहे, कालामांना उपदेश केला भगवान बुद्धांनी. वैचारिक स्वातंत्र्य आहे म्हणाले भगवान बुद्ध माझ्या धम्मामध्ये. वैचारिक स्वातंत्र्य, प्रत्येकाला वैचारिक स्वातंत्र्य दिलं भगवान बुद्धांनी. यही पस्तिको, या आणि पहा, अनुभव घ्या म्हणाले भगवान बुद्ध. अनुभव घेतल्याशिवाय कशावर विश्वास ठेवू नका. तुम्ही ध्यान करून तर पहा, तुम्ही पंचशील पालन करून तर पहा, तुम्ही अष्टशील पालन करून तर पहा. तुम्ही केल्याशिवाय काय समजेल? गुलाबजामुन खाल्ल्यावर कळेल त्याची चव काय आहे, नाही का? भाजी एखादी खाल्ल्यावर कळेल त्याची चव काय आहे. ते खाल्लंच नाही त्याचं गुणगान गाते, काय फायदा आहे? हे चहा आणला पाहता काळा कोणा तरी त्याच्यात लिंबून काय काय टाकून आणलाय समजा आता, नाही का? मी विचारलं बा हे कसं काय आंबूस लागत आहे, आंबट लागत आहे, ते भंतेजी म्हणून लिंबू टाकलं नाही त्याच्यामध्ये. तर बघा, ही असा दिसला असता तर काळा चहा काळा चहा आहे बा, आम्ही काय पित नाही.